रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद आता तीव्र झालेला दिसून येतोय. राष्ट्रवादी Congress च्या आदिती तटकरे यांना पुन्हा पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांच्या समर्थकांनी तीव्र विरोध दर्शवलाय. सरकार स्थापन झाल्यापासून रायगडच्या पालकमंत्री पदावर वाद सुरूच होता. भरत गोगावले यांनी या पदासाठी दावेदारी केली होती, परंतु पुन्हा तटकरे यांची वर्णी लागल्याने गोगावले समर्थक संतप्त झाले आहेत. यावेळी रायगड जिल्ह्यातील 38 शिवसेना पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सामूहिक राजीनामे पाठवत तटकरे यांच्या नियुक्तीविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे 6च्या 6 आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.